मानाला सन्मानाला काढी लादू ओळखा निर्भेक्ष पनाच्या वस्तू न घेण मुनी मुनि म्हणजे जाणारे सगळे तत्व त्यांच्यात अवगत आहेत निवृत्ती मार्गात निवृत्ती जो मार्ग जो बंगला आहे तो स्थिर केला तिथे कोणत्या ह्या विपरीत किर्या तिथे नाही सेंद्रिय म्हणजे ज्या डोळ्यानी पाप पाहिलं नाही ज्या तोंडाने शिवी दिली नाही ज्या हाताने कोणाचं हिसकलं किंवा मारलं ये मेले यांना कपट केलं पाहिलं मेला हातानं कोणाच गेलं सगळं मृत मृतमय झालं शरीर गीता इंद्रिय समान सोन्याला मातीला समान मानतात कधी हात सुद्धा लावणार नाही पैशाला जरा लक्ष घ्या ही का ताकदला आण काही डोक्यात आणाल का दीड पैशासाठी हमामा का हात नी लावायचा तो हात कोणी फुल टाकलं तो हुंगायचं सुद्धा नाही अशा किर्या करणे एका लहान गोष्टी आहे का काही वळखा का